हाय फ्रेंड्स, तर मी चालले आहेत आज मोठ्या आईच्या इकडे. आई आहे त्यासोबत, आई, पप्पा आणि आद्विक बसला आहे. आद्विक, पप्पा, आद्विक, आद्विक.
अदुल्या.
म्हणा पप्पा.
आज दत्त जन्म आहे, दत्त प्रगट दिन. आम्ही चालल्या कोयड्याला.
कोयडा. तिकडे माझे मिस्टर गाडी चालवत आहेत. ओ.
Hi friends.
तर आम्ही आता निघलो आहोत.
मला डेली किती मिनिट, किती टाइम लागतो मला उप्पलला जायला? अर्धा घंटा, 35 मिनिट लय ते लय झालं. काल दुपारा निघलो ना, एक घंटा लागला.
अद्विक.
अदुल्या, अदुल्या.
उमा.
अदुल्या, अदुल्या.
तोंड काय?
भिक्षा घेईना त्या बोलना, अनुसयाचे बोल वचन, वाढे भोजन, नाही तर जातो घेऊन जुबाळा जुरे जो. नाही तर जातो घेऊन जुबाळा जुरे जो. पतीची प्रार्थना केली तत्काळ, तिन्ही देवाचे केले ओवाळ, तिन्ही देवाचे केले ओवाळ, जुबाळा जुरे जो.
तिन्ही देवाचे केले ओवाळ, जुबाळा जुरे जो. तिन्ही देवाची
जुबाळा जुरे जो.
वार्ता कळाले त्यांच्या पत्नीचा, जुबाळा जुरे जो. वार्ता कळाले त्यांच्या पत्नीचा, जुबाळा जुरे जो.
धावत आल्या मृत्यू लोकासी, काय बोलते अनुसयेसी, बाळ केले ग तिन्ही देवासी, द्यावे गे पती आमचे आमोसी जुबाळा.
हाय फ्रेंड्स, तर आता मी मोठ्या आईच्या इथं आले आहोत. हे बघा ताई मोठ्या, ते बघा अनन्या मोबाईल पाहत आहे. तर बाबा नमस्कार करा, नमस्कार.
नमस्कार करा.
नमस्कार करा. हा.
आई, काल रात्री बाबा कसं केले
डान्स केले.
इकडं आई आहे, आई आहे इकडं, पप्पा इकडं, ताई इथं आई बसल्या आहेत. हा, झोपले. आमच्या अनन्या गेम खेळत आहे. अनन्या.
अन्या बाय, अन्या बाय म्हण.
आमचा मोठा लेक वरी बसला ना डोक्यावर.
हिंगता.
डोसक्यावर बसलो नाही, टेबलावर बसलो.
बसला.